साप आहे मनियार. हा मनियार जो साप आहे तो आपण कसा ओळखायचा? तर मनियार साप हा काळ्या रंगाचा असतो आणि साधारणपणे 5 फूट लांबीचा मनियार, आपल्या मनगटापेक्षा थोडासा बारीक जाडी असते आणि त्याच्या अंगावरती सफेद रंगाचे गोल असे राऊंड राऊंड म्हणजे केलेले असतात आणि त्याची त्वचा अतिशय गुळगुळीत, माशासारखी गुळगुळीत खवले असलेली त्वचा असते. मग हा मनियार स्लो पॉयझन म्हणतात त्याला. स्लो पॉयझन याचा अर्थ काय? मनियार साप आपल्याला केव्हा चावला हे आपल्याला कळत सुद्धा नाही. बघा, काही साप असे आहेत की ते आपल्याला चावलेले कळत सुद्धा नाही, आपल्या लक्षात पण येत नाही. आपल्याला असं डास चावल्यासारखं बारीक चुनचुन होते त्या ठिकाणची जागेवर, असं डास चावल्यावर कसं टेमकळ किंवा फोड उठतो त्या टाईप होतं, आपल्याला कळत नाही की आपल्याला साप चावलाय. म्हणून साधारणपणे 70 ते 80% लोकांचा मृत्यू मनियार साप चावल्यामुळे होतो. त्यानंतर एक पुढचा विषारी साप घोणस. घोणस हा साधारणपणे 4.5 ते 5 फूट लांबीचा असतो, जाड रंगाचा जाड साप असतो, तपकिरी रंगाचा साप असतो हा. आणि त्याच्या पाठीवर पूर्णपणे जर आपण बघितलं तर गोल गोल अशा गोल गोल ठिपके असलेले आणि त्याचं जे पुढचा चेहरा किंवा त्याचं जे मुंडकं आहे ते आपल्याला भाल्यासारखं दिसतं त्रिकोणी, आणि मग तो आपण ओळखायचा की हा घोणस आहे. त्याचप्रमाणे त्या घोणस सापाच्या शेवटी जी शेपटी असते त्या शेपटीला शेवटी असे छोटे छोटे कप्पे तयार झालेले असतात शेपटीचे, आणि ते शेपटी हलवली की कुकरच्या शेपटीसारखा त्याचा आवाज येतो. सापाची ओळखण्यासाठी जी खूण आहे घोणस साप की ज्याला रॅटल स्नेक म्हणतात, तो कसा ओळखायचा? त्याच्या शेपटी वाजवल्यानंतर कुकरच्या शेपटीसारखा आवाज येतो. आणि कोणताही साप हा आपल्याला डायरेक्ट चावत नाही, तो चावण्यापूर्वी आपल्याला सूचना देतो. तसंच हा घोणस साप सुद्धा चावण्यापूर्वी आपल्याला सूचना देतो. त्याला समजा वाटलं, तो सुद्धा आपल्याला घाबरतो. त्याला असं वाटलं की आपल्या समोर आता शत्रू प्राणी आलेला आहे, मग त्यावर हल्ला करण्यापूर्वी तो त्याची शेपटी जागेवरती अशी जोरात वळवळ करून हलवतो आणि त्यातून आपल्याला कुकरच्या शेपटीसारखा आवाज येतो. मग आपण ओळखायचं की या ठिकाणी घोणस प्रकारचा साप आहे की जो अत्यंत विषारी आहे. हा साप चावल्यानंतर साधारणपणे 150 ते 250 ml इतकं विष आपल्या शरीरामध्ये सोडतो आणि हे विष आपल्या शरीरात गेल्याबरोबर आपल्याला लकवा मारल्यासारखं आपली जी सिस्टीम आहे, चेतासंस्था आहे, ती बधीर व्हायला सुरुवात होते. साधारणपणे विषारी साप चावल्यानंतर 2 तासाच्या आत माणसाचा मृत्यू होतो जर इलाज मिळाला नाही. मग डॉक्टरकडे जाऊन आपल्याला त्यावर पटकन तातडीने इलाज मिळवण्यासाठी एक लक्षात ठेवायचं, जो साप आपल्याला चावला त्याचा एकतर पटकन कोणाला तरी फोटो काढायला लावायचा, किंवा तो साप जर थोडासा छोटा असेल, आपल्या आवाक्यात असेल, तो पटकन पकडून बरणीत घालायला लावायचा मोठ्या व्यक्तीला, मोठ्या माणसाला. का तर डॉक्टरला आपण दवाखान्यात गेल्यानंतर डॉक्टर जेव्हा आपल्याला अँटीबायोटिक इंजेक्शन देणार आहे, त्याच्या विरुद्ध असलेली लस देणार आहे, ती लस त्याला कळावी. म्हणजे या व्यक्तीला नाग चावला की या व्यक्तीला मण्यार चावला का या व्यक्तीला घोणस चावलं की फुरसे जातीचा साप चावला, हे कळावं म्हणून साप आपण एकतर संग न्यायचा बरणीमध्ये घालून किंवा सापाचा फोटो काढून घेऊन जायचा. मग आपण त्या सापाचा फोटो काढून डॉक्टरकडे नेला की मग डॉक्टरच्या लक्षात येतं की ह्या व्यक्तीला अमक्या अमक्या जातीचा साप चावलेला आहे आणि मग इलाज करण्यासाठी त्याला डॉक्टरला काय होतं, सोपं जातं. म्हणून नेहमी काय करायचं, सापापासून आपण दूर राहायचं. पण जरी चावलाच तर सापाचा एकतर फोटो किंवा तो साप शक्य असेल तर बरणीत घालून दवाखान्यामध्ये आपल्या सोबत न्यायचा. मग अशा प्रकारे हे जे वेगवेगळे विषारी साप आहेत, हे साप चावल्यानंतर डॉक्टरकडे जाण्यापूर्वी केला जाणारा इलाज म्हणजे प्रथम उपचार होय. जो काही प्राथमिक उपचार आपण करतो डॉक्टरपर्यंत त्या रुग्णाला नेण्यापूर्वी, त्या उपचाराला काय म्हणायचं, प्रथम उपचार. मग आता साप चावल्यानंतर काय प्रथम उपचार करायचे ते आपण बघणार आहोत. बघा, साधारणपणे शक्यतो साप आपल्याला पोटरीपासून खालच्या भागापर्यंत म्हणजे तळव्यापर्यंत, बोट आहे की नाही, बोट असतील, पोटरीचा भाग असेल, यापर्यंत साप आपल्याला आपण चालत असताना चावू शकतात. किंवा आपण शेतात जर काही काम करत असेल तर साप साधारणपणे आपल्या हाताला चावतो. आलं लक्षात? आपण जर झोपलेलो असू, झोपात जर आपल्याला साप चावला आणि कळलंय की आपल्याला साप चावला, तर साधारणपणे सापाला त्याच्या जे काही जबडा आहे त्या जबड्यामध्ये आपल्या शरीराचा जो भाग पकडता येईल त्या ठिकाणी साप चावतो साधारणपणे. मग तो आपल्या हाताच्या मनगटाच्या आहे की नाही, जो आपला